आणि आज जो मी व्हिडिओ करतोय तो बेसिक रॉ मटेरियलची जी प्राईस असते आणि हे सगळं जे मी तुम्हाला सांगतो आता कमॉडिटी, त्याच्याकडे लक्ष ठेवा आणि त्या बेसिसवर त्या इंडस्ट्रीला काय इम्पॅक्ट होणार आहे ते तुम्हाला कळलं पाहिजे. नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि आज जो मी व्हिडिओ करतोय तो बेसिक रॉ मटेरियलची जी प्राईस असते त्याच्याबद्दल करतो आहे. म्हणजे बेसिक रॉ मटेरियल म्हणजे काय? टिपिकली क्रूड ऑइल हे बेसिक रॉ मटेरियल जर आपण धरलं तर त्याच्यावर कितीतरी कंपन्यांचं प्रॉफिट अँड लॉस अवलंबून असतं. कारण प्रॉफिट अँड लॉसमध्ये मेनली काय असतं की तुमचं इन्कम आणि एक्सपेन्सेस. एक्सपेन्सेसमध्ये 70% टिपिकली रॉ मटेरियलची प्राईस असते, म्हणजे कॉस्ट असते. आणि मग इतर गोष्टी असतात की सॅलरीज आहेत किंवा एस्टॅब्लिशमेंट एक्सपेन्सेस आहेत, सेल्स अँड मार्केटिंग आहे, ॲडमिनिस्ट्रेशन आहे आणि इतर टॅक्सेस किंवा इंटरेस्ट कॉस्ट वगैरे आहे. पण 70% रॉ मटेरियल असतं, which is basic raw material. ते जर रॉ मटेरियल वाढलं किंवा कमी झालं तर कंपनीची प्रॉफिटेबिलिटी अफेक्ट होत असते. म्हणजे समजा आता क्रूड ऑइलचे भाव पडले सध्या, आता तुम्ही बघा ट्रम्प म्हणतोय ड्रिल बेबी ड्रिल, तर क्रूड ऑइलचे भाव समजा आता $70 पर बॅरल आले किंवा $65 पर बॅरल आले आणि ते राहिले पुढचे 2 वर्ष, तर कुठल्या कंपन्यांना जास्त प्रॉफिटेबिलिटी होणार? तर रिफायनरीजना. कारण इंडियन ऑइल, HPCL, BPCL या ज्या रिफायनरीज आहेत त्यांचं रॉ मटेरियल क्रूड ऑइल आहे. तर क्रूड ऑइल जर कमी झालं तर त्यांची प्रॉफिटेबिलिटी ऑटोमॅटिकली वाढणार. ओके, आणि क्रूड ऑइलची प्राईस वाढली तर इंडियन ऑइल आणि BPCLसारख्या कंपन्यांचे प्रॉफिट्स खूप कमी होणार. तर या रॉ मटेरियल, बेसिक रॉ मटेरियलबद्दल मी आज व्हिडिओ करतो आहे. तर the top most crude oil is the basic raw material for many industrial companies in India. त्याच्यानंतर मग आता ते कुठे कुठे वापरलं जातं क्रूड ऑइल? तर रिफायनरीज तर मी तुम्हाला सांगितलंच कुठे कुठे जातं ते. त्यानंतर क्रूड ऑइल डेरिव्हेटिव्ज आहेत. तर क्रूड ऑइल डेरिव्हेटिव्ज कुठे वापरले जातात? तर लूब ऑइल सेक्टरमध्ये वापरले जातात किंवा पेंट इंडस्ट्रीमध्ये वापरले जातात आणि इतरही हजारो केमिकल्समध्ये वापरले जातात. तर क्रूड ऑइल ना मल्टी डायमेन्शनल ना कमॉडिटी आहे ना. This basic raw material is actually commodity. Normally म्हणतात कमॉडिटीला काय प्रायसिंग पॉवर नसते, पण असते. कमॉडिटीला प्रायसिंग पॉवर असते depending on the world geographic conditions, etcetera etcetera. आता ट्रम्प आला, त्यांनीच तर कमॉडिटी बेसिक प्राईस एकदम कमी करून टाकले ना, otherwise it would have been $100 by now, right? Okay, दुसरं बेसिक रॉ मटेरियल आहे पाम ऑइल. पाम ऑइल जे आपण इंडोनेशियाकडनं आयात करतो त्याचे पण रेट्स खूप खालीवरती होत असतात. आणि खालीवरती काय होतात basically because of futures and options. Futures and ऑप्शन्समध्ये based on the crop pattern, किती लागवड केली आहे, नंतर हवामान कसं आहे, या बेसिसवर फ्युचर्सचे रेट्स ठरतात कमॉडिटी एक्सचेंजवर. म्हणजे MCX हे कमॉडिटी एक्सचेंज आहे. जसं stock market is a BSE is a stock market exchange किंवा NSE is a stock market exchange, तसं MCX In Mumbai is a commodity exchange. तर त्या कमॉडिटी एक्सचेंजवर हे सगळे भाव कोट होत असतात. कुठले कुठले? पाम ऑइल, क्रूड ऑइल, त्याच्यानंतर अजून काय जे basic raw material, copper, iron, steel, नंतर अमोनिया ना. आता मी सांगणार होतो 30-35 बेसिक कमॉडिटीज आहेत, तर त्याचे रेट्स फ्लक्च्युएट होत असतात. तर त्या फ्युचर्स अँड ऑप्शन्समधून जो रेट निघतो बेस्ड ऑन हवामान आणि किती प्लांटेशन झालं आहे आणि कुठल्या देशाने किती लावलं आहे किंवा नाही लावलं आहे. कारण त्यांना प्रॉफिटेबल असेल तर ते लावणार ना, नाही तर नाही लावणार. तर त्याचे रेट्स असे फ्लक्च्युएट असतात. त्यामुळे 70% जे कॉस्ट ऑफ रॉ मटेरियल असते कंपन्यांची, ती पण फ्लक्च्युएट होत असते. तर पाम ऑइलचे रेट तुम्ही ग्राफ बघा. Palm oil, just put on Google palm oil rates in last 10 years or last 2 years or 3 years, you will get the graph. Ask for the graph, you will get the graph. आणि त्या बेसिसवर तुम्ही मग जे कंपन्या पाम ऑइल वापरतात, ओके, आता कुठल्या कुठल्या कंपन्या पाम ऑइल वापरतात तुम्हाला माहिती पाहिजे. Like FMCG companies use, okay, cooking oil palm ऑइलमध्ये नक्कीच मिसळलं जातं. म्हणजे आपल्याकडे जे कुकिंग ऑइल मिळतं त्यामध्ये 50% तर पाम ऑइलच असावं. त्याच्यानंतर हेअर ऑइल, ओके, नंतर कंझ्युमेबल जे असतात ते आणि ब्युटी प्रॉडक्ट्स, त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये पाम ऑइल वापरलं जातं, right? And that is a basic raw material for all these industries, okay. Beauty industry, FMCG. FMCG म्हणजे हिंदुस्तान युनिलिव्हर टाईप, की साबण, केस तेल, नंतर इतर हजारो गोष्टी जे बनवतात ना, फास्ट मुव्हिंग कंझ्युमर गुड्स, की त्याच्या रॅकवरती ती जे काय त्याचे प्रॉडक्ट असतात ते एका महिन्याला सारखी संपतच, दर महिन्याला परत रिप्लेसमेंट करायला लागते. That is FMCG. Cooking oil आपल्याला तर कितीतरी लागतं. Hair oil, yeah. So that is about the palm oil. Then crude oil, I told you, crude ऑइलची कुठे कुठे लागतं ते रिफायनरीज आणि व्हेरियस अदर प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये क्रूड ऑइल लागतं, पेंट इंडस्ट्रीमध्ये क्रूड ऑइल भाव रिलेव्हंट असतात, राईट? लूब ऑइल इंडस्ट्री जसं कॅस्ट्रॉल आहे, त्याच्यामध्ये पण क्रूड ऑइलचे भाव रिलेव्हंट असतात. The next is lumber. Lumber म्हणजे काय, तर पेपर इंडस्ट्रीला जे लागतं रॉ मटेरियल त्याला लंबर म्हणतात. आणि लंबर आपण इम्पोर्ट करतो. म्हणजे भारतामध्ये जंगल खूप खूप कमी आहे, पण इतर देशांकडनं आपण लंबर इम्पोर्ट करतो की ज्याच्यापासून पेपर किंवा पेपर प्रोडक्ट्स किंवा पॅकेजिंग बोर्ड्स बनवतात. तर हे लंबरची प्राईस पण तुम्हाला मिळू शकते. ग्राफ वाढतंय, कमी होतं आहे, डिमांड कशी आहे वगैरे कॉमेंट्री तुम्हाला गुगलवर मिळते. त्या बेसिसवर तुम्ही पेपर अँड पल्पचे शेअर्स पुढे काय करणार आहे त्याचा थांगपत्ता तुम्ही लावू शकता. किंवा ॲन्युअल रिपोर्टमध्ये तुम्ही बघितलं कुठल्या एक पेपर कंपनीच्या, किंवा तुम्ही तुमच्या मुलांना पेपर आणता, right, A4 size printing paper आणता तुमच्या ऑफिससाठी, तर JK paper आहे, नंतर वेस्टकोस्ट पेपर आहे, 10-15 कंपन्या आहेत. तर त्या कंपन्यांचा ॲन्युअल रिपोर्ट बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की लंबर प्राइसिंग कमी झाल्यामुळे आमचा प्रॉफिट वाढला किंवा लंबर प्राईस खूप वाढल्यामुळे सध्या आमच्या प्रॉफिटेबिलिटीवर इम्पॅक्ट झाला निगेटिव्हली. असं आता प्रॉफिटेबिलिटीवर इम्पॅक्ट दोन्हीकडनं होऊ शकतो, एक रॉ मटेरियल किंवा मग सेलच झाला नाही तर प्रॉफिट कुठून कुठून होणार ना. So that is different thing. तर पुढचं जे रॉ मटेरियल आहे ते आयर्न ओर. आयर्न ओर म्हणजे खनिज. खनिज जे तुम्ही जमिनीतनं काढता, पृथ्वीतून काढता, त्याच्यापासून तुम्ही स्टील बनवता, ओके. मॅंगनीज निघतं त्याच्यातनं, आयर्न ओर निघतो. आयर्न ओर आणि मॅंगनीज तुम्ही एकत्र केलं की त्याचंच तुम्ही स्टील बनवता स्टील प्लांटमध्ये. Manganese is also another raw material, copper is another raw material, की जे कॉपर तुमच्या दागिन्यांमध्ये पण वापरतात, इलेक्ट्रॉनिक्समध्ये पण वापरतात, तुमच्या मोबाईलमध्ये पण वापरतात, टेलिव्हिजन, इलेक्ट्रिकल इक्विपमेंटमध्ये वापरतात. तर copper is also another major raw material, yeah, apart from manganese. त्यानंतर पुढचं जे कोल, कोल तर काय तुम्हाला माहितीच आहे, पॉवर प्लांट्समध्ये प्रचंड प्रमाणात कोल लागतो. म्हणजे रोज परळीचं पॉवर प्लांट जे आहे तिथे मला वाटतं दोन मालगाड्या मिनिमम दोन रोज लागतात, ओके, औष्णिक केंद्रामध्ये. तशा हजारो लाखो टन प्रोडक्शन होत असतं कोलचं बिहार आणि झारखंड या एरियामधनं आणि सगळे पॉवर प्लांट्स त्याच्यामधनं वीज निर्मिती करत असतात. अजूनही कोल तुम्हाला कशात लागतं? तर कार्बन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये कोल लागतं, right? Carbon is used in many industries for different purposes. तर carbon is a industry. बॅटरीमध्ये तुमचे कार्बन रॉड्स असतात, त्याच्यासाठी पण कोल लागतो, राईट? तर this is what is about the coal. Then lignite. Lignite म्हणजे another type of coal only. Natural gas, NG, natural gas is also commodity. Water, water is also commodity. Water is also chargeable of late आणि is going to go up further. Water charges are going to go up like mad in times to come, कारण water is going to be scarce commodity in years to come. Yeah, but water is also commodity. आत्ता आपल्याला किंमत नाही आहे, पण त्याची आपल्याला किंमत नक्कीच करायला लागणार आहे आणि आपण करतोच आहे. उन्हाळ्यामध्ये आपण बघतोय काय होतं ते. सिल्व्हर आहे, गोल्ड आहे, हे सगळे गोष्टी इलेक्ट्रॉनिक्स आणि ऑर्नामेंट्स एटसेट्रामध्ये वापरले जातात आणि नाही वापरले तर गोल्ड आपण ठेवतो लॉकरमध्ये आपल्या की लागेल म्हणून, राईट? पुढे मागे समजा करन्सीच काही प्रॉब्लेम झाला तर gold is always sellable, okay? So gold is suppose to be very precious आणि very valuable commodity in case of wars. Like war वगैरे झालं तर gold will be immediately sold across the door. दुकानात सुद्धा जावं लागणार नाही तुम्हाला. तुम्ही कोणाला जर गोल्ड दिलं तर त्याच्या बदल्यात तुम्हाला तो पैसे देऊ शकतो, राईट? तर तेव्हा तुम्ही शेअर मार्केट बंद असेल तर तुम्ही शेअर नाही विकू शकणार, पैसे नाही मिळवू शकणार. पण gold is a easily tradable commodity. Silver पण तशीच आहे. त्यानंतर पुढची आहे ती अमोनिया आहे, फर्टिलायझरमध्ये लागते. नंतर हायड्रोजन पेरॉक्साईड आहे, जे पेपर इंडस्ट्रीमध्ये लागतं, ओके. पार्टिकल बोर्ड जे फर्निचरमध्ये लागतं. Then phosphate जे फर्टिलायझरमध्ये लागतं, ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये लागतं. Sugar cane is another raw material which is used for sugar, ethanol, power, yeah, cotton for the clothing आणि अपॅरल आणि fashion industry. Barley is required for liquor companies आणि बिअर कंपन्यासाठी. त्या सगळ्या commodities will decide the raw material price of a stock which you are intending to buy. तर या रॉ मटेरियलमध्ये तुमचं रॉ मटेरियलकडे तुमचं लक्ष पाहिजे आणि ह्याचे सायकल्स असतात, एक एक वर्ष, दोन दोन वर्षाचे सायकल असतात, काही सायकल तीन तीन महिन्याचे असतात. See, life is always like waves of ocean. वरती जातं, परत खाली येतं, वरती जातं, परत खाली येतं. वरती का जातं? डिमांड वाढली, वरती गेलं. डिमांड कमी झाली, खाली आलं. आणि हे सगळं जे मी तुम्हाला सांगतो आता कमॉडिटी, त्याच्याकडे लक्ष ठेवा आणि त्या बेसिसवर त्या इंडस्ट्रीला काय इम्पॅक्ट होणार आहे ते तुम्हाला कळलं पाहिजे before anybody tells you, okay? आणि ह्यालाच म्हणतात की तुम्ही डीप स्टडी करू शकता. डीप स्टडी नाही केला तर you just buy the ETF. ETFमध्ये सगळ्याच टाईपचे कमॉडिटीज यूज होतात, एक्सचेंज ट्रेडेड फंडमध्ये किंवा इंडेक्स म्युच्युअल फंडमध्ये, आणि you don't have to bother about all these studies. पण जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर keep studying on cycles of these raw materials. पुढचं रॉ मटेरियल फ्लोरिन गॅस आहे. त्यानंतर रॉ अल्कोहोल आहे, कार्बन ब्लॅक आहे, कलरंट्स आहे, नंतर बॉक्साईट आहे, बेकलाईट आहे, नंतर TDI आहे, अशी खूप रॉ मटेरियल, बेन्झिन आहे, benzene is a by product of crude oil only, paraxylene आहे, कॅप्रोलॅक्टम आहे. ते सगळे रॉ मटेरियल जे असतात ते इंटरनॅशनली अवेलेबल आहेत, इंडियामध्ये पण बनतात आणि ते आपण इम्पोर्ट करतो किंवा एक्सपोर्ट करतो raw materials, आणि त्या बेसिसवर सगळ्या कंपन्यांचे प्रॉफिटेबिलिटी डिपेंडंट असते. तर रॉ मटेरियल जर तुम्ही स्टडी केलं तुम्हाला कळेल का क्रूड ऑइल पडलं, simple example is crude oil पडलं तर इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियमचे प्रॉफिट्स वाढणार, त्यामुळे त्यांचे शेअर्स वरती जायला पाहिजेत. आणि जर उलटं झालं तर ऑब्व्हियसली ते शेअर्स पडतील. पण हे गव्हर्नमेंटच्या कंपन्या आहेत सगळ्या, त्यामुळे 70% गव्हर्नमेंटचं शेअर होल्डिंग आहे. डिव्हिडंड दाबून देतात, दणकून देतात, तुम्हाला डिव्हिडंड तर नक्कीच मिळेल याच्यामध्ये. Capital appreciation you will get once in 3 years or maybe 4 years, but definitely you will get. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा.